नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. यवतमाळ वाशिम मतदारसंघातील जे आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी जे मतदान होत आहे, आपल्या पुसद मतदारसंघामध्ये कशा प्रकारे आणि किती टक्केवारीमध्ये मतदान होत आहे हे आपण वेळोवेळी एक सांगण्याचा आपल्या चॅनलच्या मार्फत प्रयत्न केलेला आहे. पुसद येथील उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब यांच्या मार्फत जे निवडणूक प्रक्रिया आपल्या पुसद लेवलची पार पडत आहे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पार पडत आहे आणि त्यांच्याच मार्फत विश्वसनीय माहिती हे आपण घेऊन आपल्यापर्यंत एक पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत 31.43% हे मतदान झाले होते आणि आपण ते चॅनलच्या माध्यमातून समोर सुद्धा आणलं होतं. आता वाजलेले आहे 5:30. आम्ही आत्ताच नुकतंच माहिती घेतली की आपल्या पुसद तालुक्यामधून आपल्या मतदारसंघामधून किती टक्के मतदान हे अद्यापपर्यंत झालेले आहे. तेव्हा आम्हाला कळलं की 53.18% सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 53.18% मतदान हे झालेलं आहे. 53.18% आपल्या पूर्ण पुसद मतदारसंघामध्ये जवळपास जे आपण मतदारांची संख्या सांगितली होती, मी एकदा तुम्हाला संख्या वाचून दाखवतो की तुम्हाला आणखी समजून येईल. त्यामध्ये एकूण आपल्या पुसद मतदारसंघामध्ये आहेत 3,08,692 हे मतदार आहे. त्यापैकी पुरुष हे 1,60,478 आहे, महिला हे 1,48,209 आणि इतर म्हणजेच जे तृतीय पंथी आपण म्हणू ते 5, असे एकूण 3,08,692 हे मतदार आहेत. आणि दिनांक 26 एप्रिल 2024 रोजीच्या सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे एकूण 53.18% हे मतदान झालेले आहे. यानंतर सुद्धा आणखीही अधिकृत टक्केवारी जे पूर्ण पुसद मतदारसंघामधले संपूर्ण आणखी शासकीय वेळ संपलेला नाही आहे. शासकीय वेळ संपल्यानंतर सुद्धा तीही आपण टक्केवारी आपल्या चॅनलच्या मार्फत प्रसिद्ध करणारच आहे. तर हे लक्षात ठेवा की सकाळी 7 वाजल्यापासून आत्ता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 53.18% हे मतदान झालेले आहे. 2019च्या जर निवडणुकीची जर टक्केवारी बघितली तर ती 61 ते 65% एवढी होती. आता तो आकडा पार होतो का की त्यापूर्वीचीच टक्केवारी आपल्याला मिळते, आता हे सुद्धा एक बघण्याचा विषय झालेला आहे. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.